म्हणतात काँग्रेस म्हणजे मुस्लिम, मुस्लिम म्हणजे काय म्हणतात?
काँग्रेस. काँग्रेस म्हणजे मुस्लिम,
काँग्रेस म्हणजे मुस्लिम म्हणजे आणि या जिल्ह्यामध्ये प्रत्येक काँग्रेसचा झेंडा जो कोणी दिलेला आहे कोणाला, ते सगळे मुस्लिम लोकांना दिलेला आहे, त्यांना हिंदू. काँग्रेसची परिस्थिती पाहा दादा किती आहे अचलपूर मतदारसंघामध्ये. नाव काय? हा? नबीब. काय नाव आहे? नबीब. अंजनगाव मध्ये कोण आहे? आयशा बानो काँग्रेसची उमेदवार. चिखलदरामध्ये अब्दुल आणि चांदूर बाजारमध्ये तबस्सुम. किती कठीण आहे. काँग्रेसची अशी परिस्थिती झाली की तेलंगणाचे आमचे जे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतात काँग्रेस म्हणजे मुस्लिम, मुस्लिम म्हणजे काय म्हणतात?
काँग्रेस. काँग्रेस म्हणजे मुस्लिम,
काँग्रेस म्हणजे मुस्लिम म्हणजे आणि या जिल्ह्यामध्ये प्रत्येक काँग्रेसचा झेंडा जो कोणी दिलेला आहे कोणाला, ते सगळे मुस्लिम लोकांना दिलेला आहे, त्यांना हिंदू नहीं नहीं मिली नहीं. जब उन्होंने डिक्लेअर ही कर दिया है काँग्रेस मतलब मुस्लिम, मुस्लिम मतलब काँग्रेस, तर आमचा एकही मतदान त्यांना जाणार म्हणजे कोणाला जाणार आहे? हे घालणं आहे. तर आपल्याला सगळ्यांना विनंती करते, रुपाली ताई पहिल्याच टर्म इथे उभे आहे.